Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
रुई केरोळी रस्त्यावरून मुरुम वाहतुकीची परवानगी देऊ नका. मुरुम वाहतुकीने फुटलेला केरोळी रुई रस्ता दुबार बनवून द्यावा. आठ गावांच्या सरपंचांसह नागरिकांनी माहूरच्या तहसीलदारांना दिले निवेदन. शारदा कन्स्ट्रक्शन कंपनीने मोठ्या हायवाद्वारे मुरुम वाहतूक केल्याने रुई केरोळी रस्ता फुटल्याने अपघात वाढले. माहूर तालुक्यात अनेक ठिकाणी विकास कामे करत असलेल्या शारदा कन्स्ट्रक्शन कंपनीकडून होत असलेल्या सर्वच कामात हायगय होत असल्याने नागरिकांना, भाविकांना प्रचंड त्रास होत असून पैनगंगा नदीवर बांधलेल्या पुलाच्या दोन्ही बाजूने मुरुमाचा भराव टाकून रस्ता बनविण्यासाठी रुई येथील सर्वे नंबर सत्तावन्न मधून गेल्या महिन्यात आठ दिवस परवानगी घेऊन मोठ्या हायवाद्वारे रात्रंदिवस वाहतूक करून रस्त्याच्या चिंधड्या उडविण्यात आल्यात, तर पुन्हा आठ दिवसांची परवानगी देण्यात आल्याने मोठाले खड्डे पडून नागरिकांचे अपघात होत असल्याने माहूर तालुक्यातील रुई, हडसणी, दिघडी, हिंगणी, येवळेश्वर, तांदळा, गोंडवळ या गावातील सरपंचांच्या वतीने माजी नगरसेवक तथा पत्रकार इलियास बावाणी, पत्रकार राज ठाकूर यांनी निवेदन देऊन सदरील रस्त्यावरून हायवाद्वारे मुरुम वाहतुकीची परवानगी देऊ नये, रस्ता दुबार बनवून द्यावा, अन्यथा पुन्हा परवानगी दिल्यास रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा तहसीलदार अभिजित जगताप यांना दिनांक तीन रोजी निवेदनाद्वारे देण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. पालकमंत्री अतुल सावे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार भीमराव केराम, सहाय्यक जिल सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोनतुला यांच्यासह माहूरचे तहसीलदार अभिजित जगताप यांनी कंपनीकडून अंदाजपत्रकात नमूद केल्याप्रमाणे तात्काळ पुलाचे काम करून घ्यावे व त्यांनी भरलेल्या रॉयल्टीपेक्षा जास्तीचा मुरुम नेला असल्यास त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि राज्यमार्ग प्राधिकरणाला तंबी देत फुटलेला रुई ते केरुळी रस्ता दुबार बनवून घेत कंपनीला काळ्या यादीत टाकावे, अशी मागणी नागरिकांमधून होत असून सरपंचांनी निवेदन दिल्याने या मागणीला दुजोरा मिळत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाले, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.